नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bhushan Dhoot Bhushan Dhoot Academy च्या या टेस्टच्या डिस्कशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जो शेवटचा पेपर आहे कंबाईन गट ब क पूर्व परीक्षेचा, पेपर क्रमांक ओव्हरऑल दहावा आणि संपूर्ण कॉम्प्रेसिव्हमधला सामान्य अध्ययन क्रमांक पाचवा, तर याचं हे डिस्कशन आहे. ओके, तर पहिला प्रश्न आपला जो आहे विधान स्वरूपामधला प्रश्न आहे हा. Okay, so what is statement based example ज्याला आपण म्हणतो. तर याने काय विधान काय आहे, शहरात डेंग्यूची प्रकरणे दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. हे व्हायरल संक्रमण डासांच्या माध्यमातून मनुष्यामध्ये पसरते. कशाच्या माध्यमातून? डासांच्या माध्यमातून. स्नायूचे दुखणे, ताप, बेचैनी ही लक्षणे आहेत. लोकांनी डॉक्टरच्या सल्ल्यानुसार द्रव पदार्थ पिणे, पॅरासिटामॉल घेणे व रक्तचाचणी करून घेणे सांगितले जाते. सरकार स्वास्थ्य केंद्राच्या सहाय्याने डेंग्यू बचावाकरता सरकारने काही मार्गदर्शक तत्त्वे सुद्धा जाहीर केली आहेत. लोकांना हे सूचित केले जात आहे की कोणती लक्षण दिसून असल्यास लगेच डॉक्टरशी संपर्क साधावा. गृहीतक डेंग्यूचा मुख्य इलाज पिण्याचे पाणी आहे. पहिली गोष्ट पूर्ण याच्यामध्ये मुख्य इलाज कोणता आहे असं दिलेलंच नाही, म्हणून पहिलं जे गृहीतक आहे ते चुकीचं होईल. डेंग्यू जागरूकता अभियान चालवण्यासाठी स्वास्थ्य केंद्र शुल्क आकारत आहे. आता त्यांनी म्हटलेलं आहे की याच्यामध्ये तुम्ही डॉक्टरकडे गेलं पाहिजे वगैरे वगैरे, ओके, असं मेन्शन आहे, पण यासाठी शुल्क द्यायची गरज आहे की नाही आहे, शुल्क आकारत आहे की नाही हे सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही. सरकार डेंग्यूपासून बचाव आणि इलाज दोन्हीकडे ध्यान देत आहे, बरोबर आहे. बचाव म्हणजे काय की बचावाकरता मार्गदर्शक तत्वे जाहीर केली आहे म्हणजे इकडे सरकारने, बरोबर आहे. तसेच जर का तुम्हाला लक्षण दिसून आले तर मग नंतर डॉक्टरशी कॉन्टॅक्ट करा, तर म्हणजेच काय की त्याच्यानंतर इलाज जो आहे त्याच्यावरती पण सरकार ध्यान देत आहे, हे बरोबर होईल. म्हणून इथे उत्तर काय येईल, फक्त तीन, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक तीन. कळलं? ओके, नेक्स्ट बघा, एकदम सोपा प्रश्न. रोज म्हणजे सिक्स एट टू वन, तर चेअर म्हणजे किती, तर प्रीच हे असं लिहिलं जातं, तर search S C A R C H. तर मग आता यस म्हणजे काय, दोन. ओके, ई आता दोन तर प्रत्येकामध्येच आहे. ओके, त्यानंतर ई, ई म्हणजे काय, शेवटचं एक, हा पर्याय रद्द. Okay, two one two one, नंतर काय टू वन, आता थर्ड काय आहे ए, ए म्हणजे काय रे four. Okay, so S C A R, R म्हणजे काय इथे पहिलं आहे म्हणजे six, two one four six हा जो सिक्वेन्स हा फक्त इथेच आहे, बाकी कुठे काही नाही, बाकीचं चेक करण्याची गरज नाही आहे तुम्हाला. So two one four six seven three हे उत्तर असेल, म्हणून उत्तर काय पर्याय क्रमांक दोन, कारण फक्त आपण याला याला कम्पेअर केलं, याच्यामध्ये जी काही सिक्वेन्स होता त्याच्यानुसार आपण हे उत्तर काढलेलं आहे two one four six seven three. तर answer is option number two असेल. ठीक आहे, नेक्स्ट बघा, ब्लड रिलेशनचं उदाहरण आहे. दयाचा भाऊ अनिल आहे, दया चंद्राचा मुलगा आहे. तर बघा दया मुलगी म्हणून माहीत नाही, दयाचा भाऊ अनिल आहे, तर अनिल त्याचा भाऊ, तर अनिल हा पुरुष झाला, दया अजून माहीत नाही. दया चंद्राचा मुलगा आहे, हा चंद्राचा मुलगा दया आहे, म्हणजे दया सुद्धा काय पुरुष.
आणि याची दोन मुलं. विमल हे चंद्रचे वडील आहेत. ओके, चंद्राचे वडील कोण आहेत? विमल. विमल हे वडील नाही कोणाचे? चंद्राचे. चंद्र आता आई असेल किंवा हे असेल. तर अनिल विमलचा कोण आहे? तर अनिल जो आहे तो विमलचा कोण असेल? तर अनिल कोण असेल विमलचा? विमलचा मुलगा किंवा मुलगी आणि तिचा मुलगा, त्यालाच आपण काय म्हणतो? नातू म्हणतो. तर आता मुलीचा मुलगा असेल किंवा मुलाचा मुलगा असेल, कारण चंद्र हा मुलगा की मुलगी आपल्याला माहित नाही ना, बरोबर आहे ना. पण म्हणजे ते काय असेल तर त्याचं उत्तर काय असेल तुमचं? नातूच होईल. तर उत्तर काय येईल? ऑप्शन नंबर एक. नेक्स्ट बघा, टेनिस कोच आहे, चार खेळाडूंना एक संघ बनवू इच्छित आहे, सात खेळाडू उपलब्ध आहेत. ए बी सी आणि या पुरुष आहेत आणि डब्ल्यू एक्स वाय झेड या महिला आहेत. सगळ्यांमध्ये समान क्षमता आहे. तर बघा, पुरुष त्या टीमसाठी ए बी आणि सी आणि महिला डब्ल्यू एक्स वाय आणि झेड या महिला आहेत. ठीक आहे, सगळ्यांची क्षमता समान आहे. संघामध्ये कमीत कमी दोन पुरुष असणे आवश्यक आहे. ओके, कोणता पण संघ असेल तो कमीत कमी दोन पुरुष तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. ओके, चार सदस्यांच्या संघात सर्व खेळाडू एक दुसरं खेळण्यासाठी तयार असले पाहिजे, परंतु बी डब्ल्यू सोबत खेळत नाही. जिथे जर बी असेल तर डब्ल्यू राहणार नाही किंवा डब्ल्यू असेल तर बी राहणार नाही. सी झेड सोबत खेळू शकत नाही, सी असेल तर झेड नाही, झेड असेल तर सी नाही. ओके, डब्ल्यू हा वाय सोबत खेळू शकत नाही, अगेन डब्ल्यू हा कोणासोबत खेळू शकत नाही? वाय सोबत. ओके, जर वायला निवडलं, वायला निवडलं आणि बीला नाही निवडलं, बी नाही घेतलं, त्याच्यामध्ये समजा बीला नाही घेतलं, आता त्यांनी संख्यामध्ये कोणाला घेतलं? वायला घेतलं. तर आता बघा, संघामध्ये कमीत कमी दोन पुरुष असणे आवश्यक आहे, म्हणून बी जर नसेल तर ए आणि सी असतीलच, म्हणजे ए आणि सी संघात असलेच पाहिजे. A C A C A C हा पर्याय नसेल. अगेन त्यांनी म्हटलं वायला निवडलं आणि बीला निवडलं नाही. आता बघा, ए आला, त्यांनी काय फरक पडणार नाही, पण संघात सी आहे, तर सी ज्या संघामध्ये तिथे झेड नाही आहे, म्हणजे झेड संघात नसला पाहिजे, म्हणून हे सुद्धा चुकीचं होईल. ओके, आता ए सी डब्ल्यू वाय किंवा A C X Y. Okay, तर आता दोन पुरुष आहेत, आता डब्ल्यू आणि वाय ज्या संघात वाय आहे त्यात डब्ल्यू राहू शकत नाही, बरोबर, म्हणून डब्ल्यू सुद्धा इथे पर्याय होऊ शकत नाही, म्हणून इथे ए सी वाय आणि काय एक्स, म्हणजे ए सी एक्स आणि वाय. उत्तर काय तुमचं पर्याय क्रमांक दोन येईल. कळलं प्रत्येकाला? हा प्रश्न ॲक्च्युली यू पी एस सीमध्ये एकदा आला होता, तसं तसं आपण याच्यात मराठीत ट्रान्सलेट केलेला आहे मी. तर हा संघ निवडीवरती पण अनेक एक्झाम्पल घेतलेले आहेत. अगदी मी तुम्हाला म्हणेल की गणित बुद्धिमत्तेचे पण अनेक पॅटर्न कव्हर केलेले आहेत, फक्त हे पाच टेस्ट झालेले असणार, याच्या आधीच्या सुद्धा जे काही पाच टेस्ट आहेत त्या, आणि मी याच्या आधी आपल्या याच्यामध्ये सुद्धा टाकल्या होत्या, कंबाईनच्या परीक्षेच्या जी हँडआउट टाकली होती शंभर प्रश्नांची, ती सुद्धा सॉल्व्ह करून घ्या. Okay, again W U V U T एका वर्तुळाकार टेबलावरती बसलेले असून केंद्राकडे तोडून बसलेले आहेत. ए बी सी सुद्धा त्या टेबलवर बसलेले आहेत, मात्र दोन व्यक्ती तोंडे केंद्राच्या विरुद्ध बाजूला आहेत. ओके, व्ही आणि सीच्या बाजूला दुसरा आहे, ए व्ही एकमेक शेजारी आहेत, तर केंद्राची जोडी असलेली जोडी कोणती, केंद्राकडून जे नाही आहेत अशी विचारलेले आहेत. म्हणजे बघा असं काय वर्तुळाकार आहे, वर्तुळ आहे, ठीक आहे. लोक किती आहेत? A B C ए बी सी आणि व्ही यू टी, ठीक आहे. हां, आता यामध्ये काय आहे की हे डब व्ही यू टी हे जे वर्तुळाकार टेबलाभोवती बसलेले असून व्ही यू टीचं ते तोंड जे केंद्राकडे आहे, ए बी सी पैकी दोन जण आहेत की ज्यांचं ते केंद्राच्या विरुद्ध आहे. व्ही हा सीच्या डावीकडून दुसरा आहे. ओके, व्ही जो आहे तो सीच्या डावीकडून काय दुसरा आहे. ओके, आणि ए आणि व्ही एकमेकांच्या शेजारी आहेत. ओके, ए आणि व्ही समजा आपण घेतलं इथे, तर आता ए आणि व्ही आता शेजारी आहे याचा अर्थ काय, इकडे ए आणि इकडे व्ही असं राहू शकतं. म्हणजे आपण जर का याच्यात असं बघितलं, हा इथे ए आहे सर्क्युलरमध्ये, तर इथे काय असेल, व्ही असेल. पण असंही होऊ शकतं की इकडे व्ही आहे तर इकडे काय ए असेल, ठीक आहे ना. हां, आता व्ही सीच्या डावीकडून दुसरा आहे, ठीक आहे. तर व्ही जो आहे तो काय सीच्या डावीकडून दुसरा आहे, तर इथे व्ही आहे आपला. ओके, आणि हा काय सीच्या डावीकडून दुसरा हा म्हणतो याच्यामध्ये. तर आता बघा इथे जर आपण बघितलं तर सी आहे, तर आता सीचं आपल्याला तोंड माहिती नाही, सी कुठे वर्तुळा केंद्राच्या विरुद्ध दिशेने आहे की केंद्राच्या याच्या दिशेने आहे. ओके, जर का आपण असं बघितलं तर व्ही जो सीच्या डावीकडून दुसरा आहे असं तो म्हणतोय. इथे जर आपण बघितलं सी, ओके, हा जो सी घेतला आहे आपण, ओके, सो सीच्या जर इकडे बघितलं तर तोंड जर इकडे असेल तर हा डावीकडून दुसरा असा होईल, पण जर का तोंड जर इकडे असेल तर व्ही जो आहे तो असा इथे होईल. ओके, तर दोन पॉसिबिलिटीज आहेत त्याच्यामध्ये. ए आणि व्ही एकमेकांच्या शेजारी आहेत आणि ए आणि व्ही काय हे एकमेकांच्या शेजारी जर का आपण बघितले तर असे आहेत त्याच्यामध्ये, तर ए आणि व्ही एकमेकांचे काय होतील, शेजारी होतील, ठीक आहे ना. पण आपण याचं जरी ते बघितलं तरी केंद्रभूक नसले जोडी आपण हे काढू शकत नाही याच्यामध्ये की कोणती केंद्रभूक जोडी नाही आहे म्हणून, बरोबर आहे ना. तर हे विधान आपण काढू शकत नाही, याच्यावर बाकी काही माहिती येत नाही. पण तुम्हाला एक उत्तर जे आहे ते करेक्ट करा. उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, विधान अपूर्ण आहे. ओके, सो पर्याय क्रमांक चार विधान अपूर्ण आहे. ओके, हां, नेक्स्ट बघा, हां थोडी पझल होती. हां, पझल काय आहे, सात व्यक्ती अखिल, भल्लालदेव, चित्रा, दीपाली, एलिझाबेथ, फातिमा आणि गजानन यांना मुलाखतीस बोलवले गेले. उमेदवारांनी मुलाखत केंद्रात सकाळी आठ वाजताच्या अगोदर उपस्थित राहणे अनिवार्य होते. केंद्रावर आल्यावर लगेच त्यांना मुलाखत कक्षाने पाठवले जात होते. कक्ष क्रमांक एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन पुढील हद्दीपत्र आकडेवारी वेळ दाखवलेली आहे. तर आता बघा व्यक्ती किती आहे त्याच्यामध्ये, सात व्यक्ती आहेत, ठीक आहे. हां, कें मुलाखत केंद्र जो आहे त्याच्यामध्ये आठ वाजण्याच्या अगोदर उपस्थित राहणे काय अनिवार्य आहे. ओके, मग आता सात व्यक्ती कशी, इथे कोणतरी दोन व्यक्ती आहेत, इथे एक, तीन, चार, पाच, सहा आणि सात, प्रत्येक वेळेला कोणतरी आलेला आहे. पण इथे बघा प्रत्येकाचा कक्ष क्रमांक जो आहे तो वेगवेगळा आहे, एकशे एक, एकशे दोन आणि एकशे तीन असे तीन कक्ष आहेत. या तीन कक्षामध्ये आपल्या सात लोक जी आहेत ती काय करायची आहेत, ऍडजस्ट करायची आहेत, ठीक आहे. हां, तर आता काय म्हणतात, भल्लाल देव जो आहे तो काय कक्ष क्रमांक एकशे एक मध्ये प्रवेश करणारी तिसरी व्यक्ती होती, म्हणजे एकशे एक कक्षामध्ये तीन व्यक्ती आहेत, लक्षात घ्या. पहिली हिंट तुम्हाला काय आली इथे की कक्ष क्रमांक एकशे एक जो आहे त्याच्यामध्ये तीन पर्सन्स आहेत.
त्याच्यामधला एक आहे भल्लाल देव, हा तिसरा व्यक्ती होता. भल्लाल देव काय होता? तिसरा. तर याच्या आधी दोन लोक आली होती समजा, भल्लाल देव आणि आणखी कोणते तरी दोन लोक आहेत. ओके, चित्रा मला नियुक्त केल्या कक्षेत नियुक्त केली, मी शेवटची व्यक्ती होते. चित्रा काय म्हणते की तिचं जे काही कक्ष आहे, ओके, तिच्यामध्ये ती शेवटची व्यक्ती होती. हा, आता एक कक्ष क्रमांक एकशे मध्ये तीन किंवा चार पण लोक असू शकतात, ठीक आहे ना, तीन असतील किंवा काय चार असतील, ठीक आहे. हा, तर ती मध्ये चित्रा म्हणते की ती शेवटची होती, जी काही जो काही कक्ष होता तो तिला माहिती कोणत्या कक्षामध्ये चित्रा होती. मला नियुक्त केलेल्या कक्षेत मी एकमात्र व्यक्ती नियुक्त होते. एलिझाबेथ जी आहे ती एकमात्र आहे. एलिझाबेथ म्हणजे एखादी रूम अशी असेल की त्याच्यामध्ये फक्त एकच व्यक्ती राहतोय. ओके, फातिमा म्हणते अखिलसह तीन व्यक्ती मला नियुक्त केलेल्या कक्षेत मी प्रवेश केला तेव्हा अगोदरच प्रवेश केलेल्या होत्या. कोणासोबत? अखिल सहित. ओके, तर अखिल जो आहे त्याच्यासोबत आणखी तीन लोक होते. ओके, तीन व्यक्ती मला नियुक्त केलेल्या कक्षेत मी प्रवेश केला तेव्हा अगोदर प्रवेश केलेल्या होत्या. म्हणजेच फातिमा ज्या याच्यामध्ये होती, ओके, तर त्याच्यामध्ये चार लोक होते. मग हीच एक रूम आहे की ज्याच्यामध्ये चार लोक घेऊ शकतात, ती म्हणजे काय? रूम क्रमांक शंभर नव्हे, रूम क्रमांक एकशे एक. कारण आता चार लोक आहेत, टोटल सात लोक आहेत, एक व्यक्ती इथे झाला, एक आणखी रूम असेल की त्याच्यामध्ये दोन लोक असतील, इथे किती व्यक्ती असतील? चार लोक. मग ऑलरेडी याच्यामध्ये या याच्यामध्ये आणखी एक व्यक्ती होता, तो कोण होता? अखिल होता. ठीक आहे, अखिल, भल्लाल देव आणि फातिमा. कारण फातिमा म्हणजे मी जेव्हा गेली तेव्हा दोन लोक इथे होतीच, आणि हीच एक रूम आहे, इथे तुम्ही तीन जरी घेतले आणि इथे एक घेतलं चार, दुसऱ्याच्यात पण तीन होतील. नंतर काय, कक्ष एकशे दोन मध्ये नियुक्त केलेल्या दोन व्यक्तीपैकी मी एक होतो, एकशे दोन मध्ये फक्त दोन व्यक्ती नियुक्त होते. एकशे म्हणजे हे असेल एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन मध्ये एकच व्यक्ती, याच्यात दोन व्यक्ती, दोन पैकी एक कोण आहे? गजानन आहे. दोनपैकी एक व्यक्ती कोण आहे? गजानन आहे. आता नेक्स्ट बघा, प्रत्येक याच्यामध्ये एक तरी व्यक्ती होताच. आता एकशे दोन इथे काय आला? गजानन आहे. ओके, आता इथे बघा चित्राचं एक विधान आहे की कक्षेत ती शेवटची व्यक्ती होती, तर चित्रा इथे बघा फातिमा ऑलरेडी इथे होती, तर इथे आणखी जर तुम्ही इथे घेतलं, फातिमाच्या नंतर या याच्यामध्ये काय घेतली तुम्ही? चित्रा घेतली, म्हणजे इथे पाच झाले, पाच झाले तिथे एक एक असायला पाहिजे, पण इथे दोन एका याच्यात आहेत, म्हणून इथे शक्य आहे का नाही? मग चित्रा इथे येईल, चित्रा, ओके बरोबर आहे. मग इथे काय झालं? चित्रा आहे. हां, आणि सॉरी एकशे दोन जर आपण बघितलं, हां, तर इथे काय होईल? ही चित्रा होईल. एकशे तीन जी आहे ती कोण आहे? एलिझाबेथ, एलिझाबेथ होईल. मग आता अखिल आला, भल्लाल देव आली, फातिमा आली, आता एकच व्यक्ती राहिलेला आहे याच्यामध्ये, ते म्हणजे कोण? दीपाली. तर दीपालीला एकच जागा शिल्लक राहते ही इथे, तर ही काय आली? दीपाली. मग दीपाली कोणत्या कक्षेत नियुक्त केली गेली होती? उत्तर काय तुमचं पर्याय क्रमांक तीन. So that's the answer is option number three. शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याला एक बैठक क्रमांक दिलेला आहे. चारने भाग जाणाऱ्या क्रमांकाचा विद्यार्थी क्रिकेट खेळतो आणि सहाने भाग जाणाऱ्या क्रमांकाचा विद्यार्थी फुटबॉल खेळतो. एक ते शंभर असे क्रमांक दिलेले आहेत, तर किती ते क्रिकेट आणि फुटबॉल दोन्ही खेळतात, म्हणजेच काय दोघांचा लसावी चारचा आणि सहाचा, चारने भाग जाणारी संख्या आणि सहाने दोघांनी भाग गेली पाहिजे. ते म्हटलं क्रिकेट आणि फुटबॉल दोन्ही खेळणारा पाहिजे, तर चारने भाग जाणार सुद्धा पाहिजे आणि सहाने भाग जाणार सुद्धा पाहिजे. या दोघांचा एलसीएम किंवा लसावी किती होतो रे बाबा? बारा होतो ना. एलसीएम काय झाला? बारा झाला. मग आता शंभर पर्यंत किती अशा संख्या आहेत की ज्याला बाराने भाग जातं? बारा बारा एक बारा, बारा दोन पाच छत्तीस, बारा आठ शहाण्णव, म्हणजे किती व्यक्ती? एक बारा नंबरवाला, दुसरा चोवीस नंबरवाला, छत्तीस, अठ्ठेचाळीस, साठ अशा बहात्तर चौऱ्याऐंशी शहाण्णव. सो टोटल व्यक्ती किती? आठ व्यक्ती. So that's the answer is what? Option number one, आठ व्यक्ती. रिकाम्या जागी योग्य शब्द पर्याय निवडा. नेमणुका आणि अंतर्गत कामकाज येथे स्वातंत्र्याचा मर्यादित विचार केला तर रिझर्व्ह बँकेची इथे काय फिल इन the blank येईल? स्वायत्तता निसंदिग्धपणे वेगळी ठेवण्यात आली आहे, मात्र आर्थिक धोरण पुढे चालू ठेवण्यात तसे म्हणता येणार नाही. ते धोरण चालू ठेवण्यासाठी केंद्र सरकार रिझर्व्ह बँकेशी समन्वय साधावाच लागतो. इथे बघा, स्वातंत्र्य निसंदिग्धपणे वेगळे ठेवण्यात आली आहे, बरोबर इथपर्यंत, पण रिझर्व्ह बँक तात्पर्य साधावं लागतो. तात्पर्य कुठे साधत असतात का रे? योग्यता साधावी लागते, विचार साधावाच लागतो. निवड, रिझर्व्ह बँकेची निवड नो. सो इथे स्वायत्त आणि समन्वय हे दोन शब्द जे आहेत ते फिट बसतील याच्यामध्ये. सो उत्तर पर्याय क्रमांक चार. ओके, हां, इथे बघा यांनी काय म्हटले एक्स वाय झेड. आता हे इथे जे कंपनी आहे त्यांची निर्यात आहे, तर निर्यात काहीतरी करोड रुपयामध्ये असेल, इकडे इयर आहे. असं कोणतं वर्ष आहे ते एक्स वाय झेड निर्यात समान असेल? एक्स वाय झेड या तिन्ही कंपन्या आहेत यांच्या एक्स वाय झेड प्रोडक्शन आहे त्यांची सर समान आहे. कोणतंच वर्ष असं येत नाही की जिथे तिघं समान येतील त्याच्यामध्ये, म्हणून इथे उत्तर काय पर्याय क्रमांक चार, कोणतंही नाही. हां, नेक्स्ट बघा, हा हा घडीचा प्रश्न आहे. हा एकदा राज्यसभेला आलेला आहे, तसा तसा टाकलाय. आपण घडीची जवळपास सात आठ उदाहरणं या पूर्ण टेस्ट सिरीजमध्ये घेतलेली होती. ओके, तर आता हा प्रश्न आहे, तर यांनी विचारलेलं आहे की डायग्राममध्ये कोणती डायग्राम याच्यामध्ये फिट बसेल. तर लक्षात घ्या, पहिले बघायचं की असा हा त्रिकोणी हा अशा प्रकारचा हे आहे. तर इथे हे जे दोन हे आहेत ना, ह्या आकृत्या कॉन्स्टंट असल्या पाहिजेत त्याच्यामध्ये, बरोबर आहे. हां, तर हा असा एक हे सॉरी असा नाही ना, हा वरचा पार्ट आहे, एक मिनिट, या अशा प्रकारे हा हा पार्ट आहे तो. मग हा जो ॲरो असा खालीच असला पाहिजे आणि हा जो डार्क आहे हा असा इथेच असला पाहिजे. तुम्ही जर इथे बघितलं तर इथे हे पहिलं होऊ शकतं, ठीक आहे, हे होऊ शकत नाही कारण एक ॲरो असा दिसला पाहिजे तुम्हाला, ठीक आहे. हां, हे हे होऊ शकतं का? इथे हा डार्क पॉईंट, इथे हा डार्क पाहिजे, हा चंद्र नाही पाहिजे असा, हे पण होणार नाही. म्हणून एक तर उत्तर पर्याय एक असेल किंवा काय असेल, पर्याय चार असेल. आता प सगळ्यात पहिले चेंज कसा होतो, तर पहिली घडी काय म्हणतो तो, तो म्हणतो पहिली घडी कशा करे, आता तुम्हाला पुन्हा समजवतो. इथनं कट मारा तो म्हणतोय, तर ही अशी घडी करा. जेव्हा अशी घडी करणार तेव्हा हा पॉईंट जो आहे ना हा याला येऊन मिळणार इथे, बरोबर आहे. हा पॉईंट याला येऊन येऊन मिळणार. तर मग जर का आपण बघितलं याच्यामध्ये या अशा प्रकारे इथे, तर या असा इथे येईल आणि या असा इथे येईल, हा असा याच्यामध्ये येईल तर हा इथे असा येईल त्याच्यात, बरोबर आहे. आणि हा जो पार्ट आहे हा या असा येईल, ठीक आहे ना. हां, तर इथे जर का आपण बघितलं तर ह्या अशा प्रकारे हा हे आलं पाहिजे प वरच्या याच्यामध्ये हो व्हाईट, इथे बघा हा व्हाईटवाला इथे जातोय म्हणून हा सुद्धा पर्याय रद्द होईल, म्हणून तुमच्याकडे एकच पर्याय उरतोय तो हा उरतोय, ठीक आहे. नेक्स्ट सेकंड की याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ही इथनं जर अशी घडी केली आपण, या इथनं असं कट करा त्याच्यामध्ये, हा पार्ट याला जुळेल, इथे जुळल्यानंतर हा असा होईल आणि हा जो पार्ट आहे या असा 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 ॲरो होईल, ठीक आहे. त्यानंतर तिसरी घडी जेव्हा तुम्ही इथनं अशी करणार तेव्हा हा पार्ट ॲरो बघा याला इथे असा जुळेल, उलटा होईल ना, हा हा असा उलटा होईल आणि हा जो पार्ट आहे हा असा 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 इकडे जाईल, आणि हा जो चंद्र आहे हा वरती जाईल. सो उत्तर काय पर्याय क्रमांक चार. That's the answer is option number four, correct. हां, एका व्यक्तीने दोन वस्तू एक्स आणि वाय किमतीने खरेदी केल्या. विक्री कर लावण्यापूर्वी दोन्ही व्यक्तींच्या किमतीची बेरीज एकशे तीस रुपये होती. वस्तू एक्स वर विक्री एक्स वर विक्री करत नव्हता, परंतु वाय वर नऊ टक्के विक्री कर लावल्यानंतर दोन्ही वस्तूंचे मिळून एकशे छत्तीस पॉईंट सदतीस रुपये झाले. तर एक्स आणि वाय व्यक्ती एक्स आणि वाय रुपये खरेदी विक्री करण्यापूर्वी वाय वस्तूची किंमत किती होती? ओके, विक्री कर लावण्यापूर्वी म्हणजे समजा एक्स किंमत एक्सची होती, वाय किंमत वायची होती, तर हे किती होणार? एकशे तीस, बरोबर आहे. हां, आता एक्स वर विक्री करणं होता परंतु वायवर नऊ टक्के विक्री करून दोघांनी वस्तूंचे ते मिळून व्यक्तीने एकशे छत्तीस पॉईंट पंच्याहत्तर रुपये दिले. अगेन काय होतं, एक्स प्लस काय, आता नाईन पर्सेंट म्हणजेच काय, नऊ टक्के म्हणजे काय one point zero nine Y, नऊ टक्के म्हणजे one point zero nine Y that equal to एकशे छत्तीस पॉईंट पंच्याहत्तर. तर वस्तू वायची किंमत त्यांनी विचारलेली की वायची किंमत काय होती, तर याच्यातनं याला मायनस करा, मायनस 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 जर का आपण केलं तर एक हे एक्स प्लस मायनस आहे, हे वाय वाय आहे zero point zero nine Y आणि हा किती आहे सहा पॉईंट पंच्याहत्तर वाय, बरोबर आहे. तर वाय काय होणार मग दोन शून्य जा, तर मग इथे जर आपण बघितलं तर वाय म्हणजे काय होणार सहा पॉईंट पंच्याहत्तर भागिले म्हणजे काय सहाशे पंच्याहत्तर आणि भागिले काय नऊ. ओके, तो भागिले नऊ. मग इथे काय येतं याच्यामध्ये बघा, भाग द्या चला, नऊ सात त्रेसष्ट, बरोबर आहे, नऊ पाच पंचेचाळीस. येस, सो वाय म्हणजे किती होणार पंच्याहत्तर रुपये, म्हणून एक उत्तर काय येईल पर्याय क्रमांक एक येईल. हा, एक्स वाय झेड हा अशा प्रकारे संबंधित आहे की एक्स हा झेडच्या तीस टक्के आहे आणि वाय हा झेडच्या चाळीस टक्के. इथे रेफरन्स काय आहे झेड. समजा मी झेड शंभर घेतला, मग एक्सच्या तीस टक्के म्हणजे एक्स किती होईल शंभरच्या तीस टक्केचे तीस, आणि वाय जो आहे तो काय होईल झेडच्या चाळीस टक्केचे काय चाळीस. ठीक आहे, मग आता एक्स हा वायच्या किती टक्के पी टक्के असेल तर पी म्हणजे किती एक्स हा वायच्या, तर एक्स हा तीस, वाय म्हणजे काय चाळीस, याच्या किती टक्के तर तीनशे चार, तर तीनशे तीनशे चार म्हणजे काय पंच्याहत्तर, किती टक्के पंच्याहत्तर. उत्तर पर्याय क्रमांक चार. ओके, दोन पुरुष एका मनोऱ्याच्या दोन्ही बाजूवर उभे राहून निरीक्षण करत आहेत तर ते उन्नत कोन अँगल ऑफ एलिव्हेशन तीस टक्के करत असतात. बघा हे असं हे आहे मनोरा आहे, ओके, हां, आत्ता एक आहे तीस अंश, दुसरा जो आहे हा किती आहे साठ अंश, अँगल ऑफ एलिव्हेशन. हा एक मनोरा आहे. ठीक आहे, सो आपण अशा प्रकारे बघूयात हा काय, हा मनोरा आहे. तर आपण हे बघूयात की हा झाला पॉईंट ए, हा पॉईंट झाला बी, हा झाला सी आणि हा काय झाला डी. ओके, हां, आता जो मनोरा आहे त्याची उंची आहे पंच्याहत्तर by root three, seventy five by root three ही उंची आहे. तर आपल्याला हे जे अंतर आहे दोघांमधलं हे अंतर काढायचं आहे, डिस डिस्टन्स आपल्याला काय करायचं आहे, हे करायचं आहे. ओके, तर आता आपण जर बघितलं तर हा जो पहिला आपण बघूयात, पहिला अँगल आहे तीस अंशाचा, तर tan thirty angle trigonometry tan thirty equal to what, समोरची बाजू भागीला लगतची बाजू. समोरची बाजू म्हणजे काय, seventy five by root three. Okay, आणि that what A D root three by what काय होईल खाली ए डी होईल, बरोबर आहे ना, करेक्ट. हां, तर ए ए डी आपण घेतलं याच्यामध्ये. आता ए डी जर टॅन थर्टी, टॅन थर्टी किती होतं रे बाबा, one by root tan thirty काय होणार, टॅन थर्टी. ओके, तो टॅन थर्टी काय होईल, वन बाय रूट थ्री, बरोबर आहे, A C one by root one by root three by the A C, बरोबर आहे. तर ए सी सॉरी ए डी, हा ए डीकडे जाईल ना, हां, आणि that is what seventy five by root three. आता हा ए डीकडे आला, ठीक आहे. आता हा जो रूट थ्री हा इकडे जाईल तर हा दोन्ही कॅन्सल होतील, ए डी ए डी म्हणजे किती होणार पंच्याहत्तर. ए डी हा जो अंतर राहील हे किती होईल पंच्याहत्तर होईल. हे किती अंतर होईल सेवन्टी फाईव्ह, बरोबर आहे. हां, then again आपण बघूया टॅन सिक्स्टी. टॅन सिक्स्टी किती होतं, टॅन सिक्स्टी टॅन सिक्स्टी किती होतं अंडर रूट थ्री. तर टॅन सिक्स्टी म्हणजे काय इथे हा, तर टॅन सिक्स्टी समोरची हा किती आहे अगेन पंच्याहत्तर रूट थ्री भागिले बी डी. आता tan sixty is equal to root three आहे, हा बी डीकडे न्या, तर बी डीकडे is equal to पंच्याहत्तर भागिले काय रूट थ्री. आता रूट थ्रीकडे जाऊन गुणिले होईल, रूट थ्री गुणिले रूट थ्री म्हणजे काय तीन, सो पंच्याहत्तर भागिले तीन म्हणजेच किती पंचवीस. हा पंचवीस आणि हा पंच्याहत्तर म्हणजे किती होणार, हे अंतर किती होणार पंचवीस आणि हे पंच्याहत्तर या दोघांमधलं अंतर किती आहे शंभर. दॅट्स तुमचं उत्तर काय लिहिते दोन, पर्याय क्रमांक दोन हंड्रेड मीटर्स, बरोबर आहे. उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन शंभर मीटर. ओके, हां, एक व्यक्ती ताशी पन्नास किलोमीटर वेगाने रेल्वेने एक तास प्रवास केला, नंतर सुमारे अर्धा तास त्याने टॅक्सीने तिची गती बत्तीस किलोमीटर प्रति तास होती प्रवास करून आली, याचा थांबवते सरासरी तिने किती किलोमीटर प्रति तास या वेगाने काय केला प्रवास केला. ओके, मग आता तुम्ही याच्यामध्ये एक एकदा तर काय डिस्टन्स तुम्ही मोजून घेऊ शकता, एकूण अंतर आणि नंतर काय एकूण वेळ असे करू शकता. म्हणजे आपण बघितलं तर पहिले एकूण व्यक्तीने किती पन्नास किलोमीटर अंतर पार केलं, नंतर किती केलं अर्धा तास ना, अर्धा तास बत्तीस किलोमीटर वेगाने अर्धा तास म्हणजे सोळा सोळा किलोमीटर, तो पन्नास आणि सोळा म्हणजे काय सहासष्ट, आणि सहासष्ट भागिले काय एक पॉईंट पाच. ओके, तर सहासष्ट भागिले वन पॉईंट फाईव्ह. ओके, कारण दीड तास ना वेळ, म्हणजेच काय आपण जर वेग विचारला तर अंतर भागिले वेळ, अंतर भागिले काय वेळ. So that is what forty four kilometre per hour. उत्तर काय पर्याय क्रमांक दोन. That's what answer is what option number two, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ओके, हां, शेवटचा प्रश्न, वडील आणि मुलांच्या सध्याच्या वयाची बेरीज बावन्न वर्ष बावन्न वर्ष आहे. चार वर्षानंतर मुलाच्या वडिलांच्या वयाच्या वन फोर्थ होईल. आजपासून दहा वर्षानंतर मुलाच्या वडिलांच्या वयाचे गुणोत्तर किती असेल? ओके, सध्याचं वय वडिलांचं जर आपण बघितलं, वडील आणि मुलांच्या वयाचं बेरीज ते काय आहे बावन्न वर्ष आहे. समजा मुलां वडिलांचं वय एक्स आहे, मुलाचं वय वाय आहे, तर पहिलं इक्वेशन म्हणतं सध्याचा प्रेझेंटमध्ये x plus y equal to what fifty two, बावन्न. चार वर्षानंतर मुलाच्या वडिलांच्या वयाच्या वन फोर्थ होईल. ओके, तर चार वर्षानंतर म्हणजेच काय एक्स अधिक चार हे समजा मुलाचं वय आहे आणि वडिलांचं वय. ओके, एक्स प्लस फाय, जेव्हा चार वर्षानंतर म्हणजे काय वाय प्लस काय फोर, तर हे जे x plus four equal to what y by one by four. आता हा जर आपण इकडे घेतला तर चार इकडे जाईल, म्हणजे चार एक्स अधिक सोळा is equal to what y अधिक काय चार. मग कॉन्स्टंट एकीकडे नाही, इकडे जर का सोळा गेला तर काय होणार चार एक्स वजा काय वाय, चार एक्स वजा काय वाय, हा अधिक सोळा इकडे जाऊन काय होईल वजा सोळा म्हणजे काय वजा बारा. तर पहिली इक्वेशन आपल्याकडे आलं चार एक्स वजा वाय is equal to वजा बारा, हे एक आहे एक्स प्लस what Y म्हणजेच किती बावन्न. ओके, हां, तर आता आपण जर का बघितलं तर इथे बघा अधिक वाय वजा वाय कॅन्सल होतील, अधिक बावन्न हे किती होणार चाळीस, म्हणजेच काय चार एक्स आणि एक्स म्हणजे काय पाच एक्स, म्हणजे एक्स म्हणजे किती चाळीस भागिले पाच म्हणजे काय आठ, म्हणजे एक्स म्हणजे काय आठ होईल, बरोबर आहे. हां, आता म्हणजेच काय मुलाचं वय किती आहे सध्याचं वय मुलाचं आठ वर्ष आहे आणि दोघांचे टोटल जर काय आहे बावन्न वर्ष टोटल आहे याच्यामध्ये, याचा अर्थ वडिलांचं वय किती होणार मग तर हे होणार चौवेचाळीस वर्ष, बरोबर आहे. याचं किती होईल चौवेचाळीस वर्ष. तेव्हाच बघा ह्यांचं वय वन फोर्थ होईल त्याच्या, बरोबर आहे. आता त्यांनी काय केलं दहा वर्षानंतर, दहा वर्षानंतर आता हे सध्याचं वय झालं, दहा वर्षानंतर याचं वय होईल आठ त्यांचे अठरा आणि याचं होईल दहा वर्षानंतर किती बासष्ट. ओके, दहा वर्षानंतर बासष्ट, मग अठरा एस टू बासष्ट हे गुणोत्तर होईल त्यांचं eighteen is to sixty two, बरोबर आहे. आणि मग आता याला आपण जर काय आणखी केलं तर काय याने होऊ शकतं, दोन्ही भाग जातो नऊ, nine is to what nine is to thirty one. Again याला तर कशाने भाग जात नाही, nine is to thirty one पाहिजे याच्यामध्ये. सॉरी हां हां एक मिनिट, हे बावन्न नाही, एक मिनिट एक मिनिट, एक मिस्टेक याच्यामध्ये झालेली आहे. ही अठराशे होईल, आता हे चौवेचाळीस होतं ना, हां हे चौवेचाळीस तर चौपन्न होईल, दहा वर्षानंतर चौवेचाळीस होता, आपण हे बावन्न घेतलं, सॉरी चौवेचाळीस आणि दहा म्हणजे काय चौपन्न घेतलं, चौपन्न आहे तर अठरा आणि चौपन्न म्हणजे अठरा तिक काय चौपन्न, म्हणून रेशो जो आहे मुलांचा वडिलांचा ते वन एस टू थ्री असेल. मग उत्तर काय पर्याय क्रमांक एक येईल, बरोबर आहे. So that's the answer is what option number one. Okay, got it, कळलं प्रत्येकाला? सो उत्तर काय पर्याय क्रमांक एक. ओके, अशा प्रकारे आपलं शेवटचं डिस्कशन आपलं संपलेलं आहे. आता राज्यसेवेची सुद्धा टेस्ट सिरीज सुरू आहे मित्रांनो, तर ज्यांना पण जॉईन करायचं असेल तर ती जॉईन करू शकतात. ओके, thank you, धन्यवाद.